भाऊ बहीण ग्रुपच्या वतीनं विश्वश्री के के सानप फाउंडेशन आयोजित वंजारी समाज महिला हळदी कुंकू ओळख परिचय मेळावा तिसरा दोन हजार पंचवीस सुदर्शन लॉन्स, गुरु गोविंद सिंग कॉलेज समोर मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. शेकडो महिला भगिनींच्या उपस्थितीत हा बहारदार कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ मीना किशोर दराडे या होत्या, तर कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सौ दीपाली गणेश गीते, जयश्री बाळासाहेब पालवे, कल्पना कराड, स्वाती पानसरे, अर्चना गामणे, शोभाताई इप्पर, गायत्री आव्हाड, सुशीला पालवे, प्रिया बोडके या प्रमुख मान्यवर म्हणून मंचावर उपस्थित होत्या. दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. बहिणींसाठी आयोजित या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सौ सीमा ताडगे यांनी केलंय, तर स्वागत गीत सौ ज्योती फड बोडके यांनी केलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाऊ बहीण ग्रुपचे के के सानप यांनी केलं. महिलांसाठी आयोजित या कार्यक्रमात वंजारी समाजातील U P S C, M P S C तसेच महत्त्वाच्या पदावर नियुक्ती झालेल्या तसेच क्रीडा शैक्षणिक क्षेत्रात उत्तुंग झेप घेतलेल्या मुलींचा सन्मान प्रमाणपत्र, चिन्ह, गुलाब पुष्प देऊन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमासाठी योगदान दिलेल्या सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कार झाला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भाऊ बहीण नावाचा केक कापत हा आनंद साजरा झाला. तसेच उपस्थित महिलांमधून लकी ड्रॉ पद्धतीने दोन महिलांनी लाडके बंधुराया के के सानप यांचं औक्षण करत भाऊबीज तसेच रक्षाबंधन साजरं केलं. पहिल्या सत्राची स्नेहभोजनाने सांगता झाली. द्वितीय सत्रामध्ये होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमात महिलांनी डीजेच्या तालावर ठेका धरत विविध खेळ खेळत अनेक बक्षिसं लुटली. यामध्ये मानाच्या अकरा पैठण्या, अकरा माहेरच्या साड्या, अकरा लेडीज पर्स, एकवीस घड्याळी, एकवीस पूजा बॅग, एकवीस काचेचे बाऊल, अकरा बॅग, त्याचबरोबर स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलेला गिफ्ट देण्यात आलं. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमात महिलांनी आपल्या प्रतिक्रिया देत भरगच्च कार्यक्रमाचा आनंद लुटला. के के सानप फाउंडेशनच्या ग्रुप मेंबर सौ सरला सानप, कल्पना कराड धात्रक, गायत्री आव्हाड, माया नाईक, ज्योती फड बोडके, स्वप्नाली गंभीरे, जया दिघोळे, ज्योती गीते, जयश्री पालवे, शीतल सानप, नलिनी दराडे, मनीषा जायभावे, संगीता दराडे, अंजना आव्हाड, सुनीता सानप, शोभाताई इप्पर, सीमा ताडगे, उज्ज्वला सानप, अर्चना सांगळे, प्रतिभा दराडे, जयश्री पाटील बोडके, सुरेखा सांगळे, अलका नाईक, शोभा कराड यांनी हा कार्यक्रम रंगतदार करण्यासाठी मेहनत घेतली.
कार्यक्रमाची सांगता लकी विनर ठरलेल्या महिलेला ट्रॅव्हल बॅग देऊन करण्यात आली. होम मिनिस्टर फेम खेळ पैठणीचा तसेच के के सानप यांच्या हस्ते विजेत्या महिलेला ही बॅग देत सर्व महिलांचे आभार मानून या कार्यक्रमाची सांगता झाली. भाऊ बहीण ग्रुपच्या वतीने विश्वश्री के के सानप फाउंडेशन आयोजित वंजारी समाज महिला हळदीकुंकू ओळख परिचय मेळावा तिसरा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात सुदर्शन लॉन्स येथे पार पडला. यावेळी उपस्थित सर्व महिलांनी या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला.
वसंत ऋतूच्या आगमनाने सृष्टीला बहर येतो. प्रत्येक फांदी माहेरपणाच्या सुखद आठवणींनी चैतन्याने पुलकित झालेल्या क्षणी म्हणावेसे वाटते, भगिनींनो, तुमच्या आगमनाने आज दिन सोनियाचा झाला, शोभा आली सोहळ्याला, तुमच्या स्वागताचे भाग्य लाभले आम्हाला, तुमच्या स्वागताचे भाग्य लाभले आम्हाला. त्याचप्रमाणे माजी मुख्याध्यापिका आदरणीय कल्पना कराड मॅडम, सौ स्वा कार्यकर्त्या सौ प्रियाताई निखिल बोडके उद्योजिका या ठिकाणी उपस्थित झालेल्या, सहकार्य लाभलेलं आहे आव्हाड परिवाराचं. सानप भाऊसाठी सर्वांनी एकदा जोर की त्यांनी सुद्धा व्यासपीठावर उपस्थित व्हायचं आहे. प्रियाताई बोडके यांनी पण व्यासपीठावर उपस्थित, बोडके ह्या पण या ठिकाणी व्यासपीठावर येणार.
सर इकडे बघा, सानप सर इकडे बघा.
जिच्यामुळे शिक्षणाची कवाडे उघडी झाली अशा सावित्रीबाई फुले यांचं प्रति यांचं प्रतिमा पूजन या ठिकाणी संपन्न होत. चूल आणि मूल असे होते दिवस काल, स्त्री उमरा ओलांडे तर ती पतिराजाच्या सरणावर आज प्रधानपती भूषवू शकते, राष्ट्रपती पद भूषवू शकते. म्हणून आपल्या बहिणींना जोडून त्यांना एकत्र आणून काही सोन सोनेरी क्षण त्यांच्या जीवनात आणण्याची जादू आपल्या के के भाऊंकडे आहे. त्यांची प्रचिती म्हणजे आजचा भाऊ बहीण हळदी कुंकू सोहळा. आजचा हा सोहळा साजरा करण्यामागचा उद्देश समजून घेऊया प्रास्ताविकातून. प्रास्ताविक.
शुभ शांत विमलया सुरम्य फुलत पाकळी.
माहिती ईशा कोण हे आपल्याला सर्वांना माहित नसेल. ईशा ही आपल्या समाजाची मुलगी आहे. ती आपल्याकडे येणार होती शंभर टक्के. मागच्या वर्षी शब्द दिला होता तिने आणि यावर्षी पण येणार होती, पण तिला दोन तीन सिरियलमध्ये काम मिळालंय आणि ती बायोडाटा माझ्याकडे मा-, वधूवरसाठी माझ्याकडे आलेला आहे तिच्या, तिच्या लग्नासाठी. त्याच्यामुळे त्या आपल्या कार्यक्रमाला व-, येणार एक वर्ष शंभर टक्के येणार आणि तिच्याबरोबर एक दोन मुली पण येणार त्या सिरियलमधल्या माध्यमातून मी न्यूज तुम्हाला पहिली न्यूज चांगली न्यूज देतो का ह्या ग्रुपच्या माध्यमातून आपला एक पुण्या पुढच्या महिन्यात हे युट्यूब चॅनल तयार होतोय भाऊ बहीण ग्रुपच्या नावाने. आणि हा युट्यूब चॅनल आणि समितीमधील जेवढे सदस्य आहेत, पंचवीस महिलांची सदस्य समिती आहे, ही समिती गेल्या कार्यक्रमाच्या अगोदर एक महिना तयारी करत असते. कार्यक्रमाचं सगळे नियोजन त्या करत असतात, त्यांना फक्त मी सहकार्य करत असतो. या बहिणी या माझ्या सगळ्या सहकार्य करताना जेव्हा आपला युट्यूब चॅनल तयार होईल, त्या युट्यूब चॅनलच्या जी समितीमधल्या काही महिला या प्रत्येक अनेक महिलांच्या घरापर्यंत पोहोचणार. घरातून त्या परिवाराशी संवाद साधून त्या युट्यूब चॅनलवर त्यांची सगळी माहिती घेतली जाते. अशा अनेक महिला असतील, त्या कुठे कुठल्याही क्षेत्रातल्या असो किंवा ती किचनमध्ये असताना सुद्धा बाहेर घेतली जाईल, ती घरामध्ये कुटुंबासोबत असेल सुद्धा तिचे बाईट तिथे घेतली जाईल. अशा प्रत्येक महिला बरोबर त्यांची बाईट घेऊन तो युट्यूब चॅनल आपला पूर्ण प्रत्येक महिला.
मॅडम मॅडम इथं इथं सर.
सर, थोडी स्माईल घ्या.
हा ताई ताई इकडं इकडं ताई माझ्याकडं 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 यस ओके समोर स्माईल स्माईल.
सत्कार मीनाताईंनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
हा ताई इकडं लक्ष इथं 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 समोर समोर
खंबा डेअरीच्या संचालिका आदरणीय गायत्रीताई आव्हाड यांचा
इकडं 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 या कॅमेरा ते इकडं फिरवते. हा यस थोडं सगळं सगळं ताई ताई इथं समोर ताई दादा अजय हा इकडे इकडे ताई ताई हा ताई इथं ताई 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 ताई
उद्योग परिसरामध्ये त्यांनी साड्यांचं दुकान अकरा पर्स आपल्याला दिलेले आहेत.
ताई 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 ताई
पंचवीस ट्रॉफी दिलेल्या आहेत. सौ शीतलताई सानप यांनी तयार राहायचंय
ताई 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 इथं लक्ष माझ्याकडं यस ताई ताई भाऊ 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 यस ओके ओके डन.
आहे. यानंतर महसूल विभाग अतिशय धीटपणे उभी राहत असते, प्रेरणा आणि प्रोत्साहन देत असते.
इकडे इकडे इकडं ताई ताई इथं इथं बघा इथं बघा
मैदानी स्पर्धेमध्ये शंभर व दोनशे मीटर धावण्याच्या प्रेरणा द्यायची आपणच.
ताई इथं
यानंतर शुभांगी दत्तात्रय संपत सांगळे सानप एमबीबीएस ची परीक्षा परीक्षा पासून डॉक्टर झालेली ही साक्षी हिचा आम्हा सर्वांना अभिमान आहे.
ताई
साक्षीसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यानंतर नंतर पुढची आहे कुमारी साक्षी प्रमोद आव्हाड. साक्षी प्रमोद
Madam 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 excuse me. या
हिने तयार राहायचे. हर्षदा विजय आघाव.
मॅडम, इकडं इकडं. मॅडम मॅडम मॅडम
यानंतर डॉक्टर सायली उल्हास कुटे. डॉक्टर सायली उल्हास कुटे हिचा सत्कार या ठिकाणी दिल्लीला तिने सहभाग घेतला होता. भूमी या ठिकाणी बक्षीस पटकावलेली आहेत, सुवर्ण पदक. राज्य स्तरापर्यंत ह्या दोघी मुलींनी या ठिकाणी खूप सारी बक्षिसं मिळवलेली आहेत. दत्तात्रय घुले ह्या दोघी चिमुकल्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. राज्य.
नाते जोपासले पाहिजे आणि माझ्या भगिनींना आनंद देखील घेता यावा आणि घेता यावा म्हणून हा कार्यक्रम भाऊ तुम्ही घेत आहोत. आणि सातत्याने तीन वर्षापासनं सानप भाऊ या ठिकाणी हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अतिश समाजाला पुढे नेण्याचं काम अतिशय सुंदर रीतीने भाऊ तुम्ही पुढे नेत आहोत आणि मला ह्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आमंत्रित केलं लागला. मी स्वतःला भाग्य समजते आणि सानप भाऊचे मनापासून आभार मानते आणि माझ्या भगिनींना पुढच्या वाटचाल.
ज्यांच्या टोप्या स्ट्रेट त्याच इकडे या. वन टू, आता हात नाही लावायचा टोपीला, दुसऱ्याची टोपी पाडायची. जी टोपी धरून खेळेल तिला आपण लक्ष ठेवायचं, तिला आउट द्यायचं. जी टोपी धरून खेळेल ती आउट. बोला. बाप्पा मंगल मूर्ती. झालाय फुगा. चला चलो चलो चलो. फुग्याचा गेम यासाठी की यांच्यावर कोणी फुगू नका असं. हा, म्हणजे खेळ मस्त होणार आहे आपला. चला पटापट समितीच्या सगळ्या महिला फोडू नका, रुपयाला फुगा गाठ मारा. तुम्ही भरपूर फुगवले पण सांगा, लांब लांब व्हा. चला यांना एक काठी देऊन टाक पटकन. चला लावा ते तीनशे. चला लवकर. चलो अजून पाच दहा मिनिटात आपण फायनल कडे जाणार आहे. लावतो ना, चल पटकन जा. टाळ्या झाल्या पाहिजे. बघूया कोण जाते. बर आणि बाई आउट. ओढून घेऊ नका कुठे भिंगीत. एक दोन तीन स्टार्ट. शांत शांत.
घ्या चला फोटो. ओ ताई इकडे. ओ पैठणी, आधी फोटो घ्या. सर उभे राहा. थांबा एक मिनिट. आधी यांचा फोटो घेतला असताना.
बक्षीस. जोरदार टाळ्या वाजवा. ठीक आहे, करू पडल बॅग बॅग पकडा. मनपूर्वक धन्यवाद. हे सगळे प्रोग्राम तुम्हाला जी डी अँकर नावाच्या इंस्टाग्रामवरती बघायला मिळतील. आणि वेळेअभावी कार्यक्रम लवकर संपवायला लागला.
ग्रुपचा कार्यक्रम एकदम व्यवस्थित पार पडलेला आहे. श्री गणेश गायकवाड सरांनी तो अँकरिंग केलेला आहे आणि ते खूप मजेदार खेळ घेतलेले आहेत त्यांनी आमचे सर्वांचे. आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केला आणि अं,
गिफ्ट हे के के सानप.
गे- मला मिळालेलं गिफ्ट आहे.
मिळवणं ही तर एक सर्वसाधारण गोडी आवड असते, पण महिलांना तिचा घर, संसार, मुलं बाळ यांच्यातून वेळ काढून एकत्र येऊन पुन्हा बालपणात नेऊन पुन्हा मोठेपणामध्ये खेळवून हा खेळ संपन्न करत असतो. संपूर्ण महाराष्ट्रभर गणेश गायकवाड प्रस्तुत होम मिनिस्टर कार्यक्रमाला असंच सहकार्य आपल्या महिला भगिनींचं असू द्या. जीडी अँकर एकोणावीस बारा या इन्स्टाला पुन्हा एकदा भाऊ बहीण ग्रुप आणि के के सानप ग्रुप फाउंडेशन, त्याचबरोबर सन्माननीय श्री सानप सर यांचं मनापासून मनापर्यंत धन्यवाद इच्छितो आणि सर्व महिला भगिनींना येत्या आठ मार्च दोन हजार पंचवीसच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.